शेतकऱ्यांसाठी आज दिनांक आठ मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. छत्तीस दिवसानंतर मनमाड नांदगावला कांदा लिलाव. मनमाड आणि नांदगाव या दोन्ही बाजार समित्यांमध्ये सोमवारी तब्बल छत्तीस दिवसानंतर कांदा लिलाव झालेला आहे. एक हजार पाचशे पन्नास रुपयांचा सरासरी दर तर एक हजार सहाशे रुपयांचा जास्तीत जास्त दर. युद्धामुळे आंबा निर्यात थंडावली. पॅलेस्टाईनच्या समुद्रावर कब्जा तर इस्रायल you युक्रेनमध्ये युद्धजन्य स्थिती. सध्या पाहायला गेलं तर युद्धामुळे जे आहे ते आंबा निर्यात देखील थंडावलेली आहे. त्यामुळे राज्यातील नव्हेच तर भारतातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे. सध्या स्थितीला अशी स्थिती युद्धामुळे होत असल्याचं सांगण्यात देखील येत आहे. सोलापुरात हिरवी मिरची, वांगी, कारल्याला उठाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दरगप्तासह हिरवी मिरची, वांगी आणि कारल्याची जी आहे ती आवक तुलनेतच कमी राहिलेली होती. परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हिरवी मिरची व वांगी, कारल्याला यावेळेस उठाव मिळालेला आहे. काही ना काही बाजारभावामध्ये वाढ झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मागील काही दिवसाच्या तुलनेत आता चांगलीच वाढ होतानाच दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मान्सून केरळमध्ये लवकरच यावर्षी दाखल होणार. आता मान्सूनसाठी पोषक वातावरण बनत आहे समुद्रात. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल व यावर्षी देखील जे आहे ते आता चांगला पाऊस पडणार आहे. गेल्या वर्षी दुष्काळाची स्थिती पाहायला मिळालेली होती, परंतु यावर्षी शंभर टक्क्यांहून अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. कांदे बाग केळीची वाढ खुंटली, तापमान वाढलं. सध्या पाहायला गेलं तर अतिउष्णतेच्या निकषात पात्र होईल का, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. एकंदरीत पाहायला गेलं तर कांदे बाग जे आहे ती व केळीची वाढ जी आहे ती खुंटलेली आहे. सध्या उन्हाचा चटका चांगलाच वाढलेला आहे व शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की अतिउष्णतेच्या निकषामध्ये पात्र होईल की नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उन्हाचा चटका पिकांनाही फटका. सध्याची राज्यातील स्थिती सध्या पाहायला गेलं तर उन्हाचा चटका वाढलेला आहे. शेतकऱ्यांकडे ज्या शेतकऱ्यांकडे थोडं जरी पाणी असलं पिकांपुरतं तरी उन्हाच्या चटक्यामुळे जे आहे ती पिके करपू लागल्याची स्थिती दिसून येत आहे व उन्हाच्या झळा ज्या आहे ती चांगल्याच पाहायला मिळत आहेत. त्यामुळे जे आहे ती जी जी काही छोटी पिके असेल त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर केळीच्या बाग व इतर बागांना देखील फटका बसत आहे. दुष्काळाचे सावट राज्यात गंभीरच होत आहे.
अवकाळीमुळे नुकसान, शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार. मदत मिळण्यासाठी मिळाली आहे मंजुरी, लवकरच पैसे खात्यात जमा होणार. आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत. आता काही शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की माहिती तर दिलेली आहे परंतु आमच्या खात्यात पैसे येत नाहीयेत. तर असंही नाही की सांगितलं म्हणजे सगळ्यांच्याच खात्यात येतील, तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. खरीपासाठी पैसा उभा करण्याचे शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खरीपासाठी पैसा उभा करण्याचे शेतकऱ्यांसमोर आव्हानच आहे. दुष्काळाच्या स्थितीमुळे जे आहे ते पीक चांगले आलेले नाहीये. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन देखील तोट्यात गेलेलं आहे, कापूस पीक देखील तोट्यात गेलेले आहे. त्यामध्ये रोगराईचा प्रभाव वाढल्यामुळे अशी स्थिती दिसून आलेली आहे. त्यामुळे खरीपासाठी पैसा कसा उभा करायचा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. आंबा टरबूज बाजारात येताच केळीचे दर कोसळले. महिनाभरापूर्वी दोन हजारावर असलेले दर आले आठ हजार रुपयांवर. आता जर पाहायला गेलं तर केळी विक्री करण्याचे प्रशासनाचे आव्हान, अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी केळीची विक्री बाजार समित्यांमध्ये करावी असे आव्हान देखील आहे व सध्या आंबा टरबूज बाजारात आल्यामुळे केळीचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घसरू लागलेले आहेत व आंब्याला टरबूजाला काही ना काही थोड्या प्रमाणात मागणी दिसून येत आहे. मुगाला अमरावती या ठिकाणी मुगाचा दर आहे नऊ हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, तर सरासरी दर आठ हजार तीनशे रुपये, तसेच आवक तीन क्विंटल तर कमीत कमी दर सात हजार पाचशे. तसेच तुरीला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त अकरा हजार चारशे अकरा रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी अकरा हजार एकशे पाच, तर आवक दोन हजार सत्तावीस क्विंटलची पाहायला मिळत आहे. तर अशा स्थितीत दर देखील त्या ठिकाणी मिळत आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आता मागील काही दिवसाच्या तुलनेत तुरीच्या दरामध्ये घसरणच दिसून आलेली आहे. मात्र मुगाच्या दरात थोडीफार वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे, जास्त देखील वाढ नाहीये, चढ उतारच तुरीच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो, कशामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत व कोणती मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याबाबत एक छोटीशी अपडेट. आता जर एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे आहे ते मागील काही दिवसापूर्वी अवकाळी पावसाचे थैमान आपल्याला पाहायला मिळत होते, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याचमुळे जे आहे आता शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार असल्याचं सांगितलेलं आहे. ही मदत जी आहे ती लवकरच शेतकऱ्यांना मिळेल असं देखील सूचना जारी झालेल्या आहेत. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
नगरला हिरवी मिरची, शेवगा, काकडीला मागणी, भाजीपाल्याची आवक घटली, केसर आंब्याची आवक वाढली. आता जर पाहायला गेलं तर आपण सोलापूरची स्थिती देखील पाहिलेली आहे, नगरची आता स्थिती पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एकच विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. तर नगरला हिरवी मिरची व शेवगा काकडीला मागणी वाढलेली आहे व भाजीपाल्याची आवक घटलेली आहे, त्यामुळे केशर आंब्याची आवक आता सध्या वाढलेली आहे. राज्यात उन्हाळी भात, ज्वारी, बाजरीचा सर्वाधिक पेरा, दुष्काळ स्थितीतही ओलांडली पेरण्यांनी सरासरी. पेरा वाढल्याने उन्हाळी पिकांच्या उत्पादनात वाढ अपेक्षित. राज्यातील उन्हाळी पिकांच्या पेरणीची स्थिती क्षेत्र जर पाहायला गेलं तर यावर्षी चांगलेच वाढल्याचे दिसून येत आहे. तसेच आता पाहायला गेल्यावर जे आहे ते एकंदरीमध्ये राज्यामध्ये जे आहे ती भात तसेच ज्वारी व बाजरीचा सर्वाधिक पेरा पाहायला मिळत आहे. दुष्काळाची स्थिती असूनही शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी देखील चांगले पीक घेतलेले आहे व दुष्काळाच्या स्थितीत जे आहे ते पेरण्यांनी सरासरी देखील ओलांडलेली आहे. आता पीक कसे येईल हे शेतकऱ्यांच्या हाती राहिलेले नाही. भारत कापूस उत्पादनात पडतोय पिछाडीवर, चीनची आघाडी, उत्पादकतेलाही मोठा फटका. आता जर पाहायला गेलं तर अशी स्थिती दिसून येत आहे व सध्या जर कापसाच्या दराबाबत जरी विचार केला तर कापसाच्या दर जे आहे ते सध्या सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. तर काही बाजार समित्यांमध्ये आठ हजार रुपयांच्या जवळजवळ कापूस आहे. म्हणजे अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला आठ हजार रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळत आहे. तर सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकरी म्हणतात की हा दर जे आहे ते आम्हाला परवडत आहे, तर काही शेतकऱ्यांचे असे देखील म्हणणे आहे की या दर आम असा दर जे आहे ते आम्हाला परवडत नाहीये, पिकांचा जे आहे ते फवारणीचा व खतांचा खर्च जास्त वाढलेला आहे असं देखील काहींचे मत आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर आता कापूस मागील काही दिवसाच्या तुलनेत पुन्हा जे आहे ते दर कमी होत आहेत. मागच्या वेळेस जे आहे ते कापसाची दर आठ हजार चारशे ते आठ हजार पाचशे रुपयांपर्यंत गेले होते, परंतु पुन्हा एकदा मोठी घसरण सुरू झाली आहे. बाजरीला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपयांचा मिळत आहे दर. तसेच आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, सरासरी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. तसेच गव्हाबाबत पाहायला गेलं तर अमरावती या ठिकाणी गव्हाला लोकल जात येऊन जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपयांचा मिळालेला आहे. तसेच जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर या ठिकाणी सरासरी दर दोन हजार सहाशे पन्नास, तर आवक या ठिकाणी एक हजार त्रेपन्न क्विंटलची आलेली होती. ज्वारीला जे आहे ते अमरावती या ठिकाणी कमीत कमी दर दोन हजार रुपये तर जास्तीत जास्त दर जे आहे ते दोन हजार चारशे पन्नास रुपये मिळालेला आहे. सरासरी दर दोन हजार दोनशे पंचवीस रुपयांचा मिळालेला आहे. आवक या ठिकाणी सत्तर क्विंटल.
आता जे आहे ते एक छोटीशी फायनान्शियल शेअर मार्केटबाबत अपडेट आहे. स्टॉक मार्केटबाबत जे आहे ते आता सध्या स्टॉक मार्केटमध्ये घसरण झाल्याची स्थिती दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ट्रेडिंग विषयी अपडेट, शेअर मार्केटविषयी, स्टॉक मार्केटविषयी व इतर कोणत्या देखील अपडेट असतील फायनान्शियल, ते अपडेट देखील या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तसेच शेतीविषयक सर्व बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. कोणते दरात जे आहे ती वाढ झाली, कोणत्या दरात घसरण झाली, तीही अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.